Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लोहारा येथे आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त पत्रकार दिन मोठ्या उत्साहात संपन्न. दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती दिनानिमित्त मराठी पत्रकार दिन लोहारा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील सुनील पेपर एजन्सी या ठिकाणी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. मुद्रित माध्यमांचे पत्रकार, वृत्तवाहिन्यांचे प्रतिनिधी, छायाचित्रकार, संपादक, मराठी पत्रकारितेची पायाभरणी करणारे दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती दिनानिमित्त प्रतिमेचे पूजन लोहारा येथील लोकवाचनालय येथे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. या प्रसंगी पोलीस निरीक्षक अजित चिंतले, लोकवाचनालयाचे सचिव माणिक तिगाडे, युवासेनेचे अमोल बिराजदार, पत्रकार जसवंतसिंह बायस यांनी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जीवनचरित्रावर सखोल मार्गदर्शन केले. यावेळी सेनेचे सलीम शेख, श्याम नारायणकर, मदन कुलकर्णी, उत्तम भालेराव, पत्रकार यशवंत भुसारे, अब्बास शेख, निळकंठ कांबळे, बालाजी बिराजदार, गिरीश भगत, सुमित झिंगाडे, गणेश खबुले, कालिदास गोरे, जीवन गायकवाड, अशोक दुबे, इक्बाल मुल्ला सह आदी पत्रकार तसेच सामाजिक राजकीय मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. Vishwa 24 News करिता आमचे प्रतिनिधी सुनील ठेले, लोहारावरून. Vishwa 24 News चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.